नमस्कार, मी बोलते सुलोचना भगवान पाटील, राहणार पालखणे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. माझे मिस्टरांचे नाव भगवान बाळू पाटील. एक वर्षापासून त्यांच्या पोटात दुखत होत. कल्याणला गेली तर त्यांचे सोनोग्राफी केली, एक्स एक्सरे पण छातीचा काढला. मग ते बोलायला लागले की तुम्हाला हरण्या आहे आणि दुसरे एक खाली पिशवीचा तुमचा त्रास आहे. मग आम्ही ते कागदपत्र काढून ना मग हे घाबरले, तर मग आम्ही ते सोडून दिला. करून आला तो तो पाच सहा महिन्यात परत पोटात दुखायला लागलं. मग आम्ही इथे आलो. आम्हाला ना निलेश सांबरेने एक कागद गटाना सगळ्यांना दिलेले होतो. ते गटा हे आम्हाला आम्ही वाचून पाहिलं. मग नंतर वाचल्यानंतर आम्हाला असं वाटलं का जावं तिथं, तिथं काहीतरी असेल. तर आम्ही एक दिवस इथे आलेली, आल्यावर त्या डॉक्टरांना भेटली. तर डॉक्टर म्हणायला लागलं का मग तुम्ही डा डॉक्टरकडे जा आणि तपासून घ्या. तपासला तर त्यांचे हरण्याचा ना ते पिशवीचा त्रास सांगला. बाहेर जर गेले असते आम्ही ना तर आमचं पन्नास साठ हजार रुपये लागले असते. तर आम्ही निलेश सांबरेचे दवाखान्यात आलो तर आम्हाला फुकट ऑपरेशन झालं. त्यांची तब्येत चांगली आहे, त्यांना काही कुठला त्रास नाही. म्हणून मी जिजाऊ संस्थे संस्थेचे आभार मानते आणि निलेश सांबरेचे आभार मानते. धन्यवाद.